तर निशिकांत दुबे नेमके कोण आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय पाहूयात. लोकसभेत ते भाजपचे खासदार आहेत. झारखंडच्या गोड्डा मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करतात. चार वेळा भाजपचे खासदार म्हणून ते लोकसभेत आहेत. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसला ते लोकसभेवर खासदार म्हणून विजयी झाले. दुबेंचे वडील डाव्या विचारसरणीचे होते. तर अभाविपच्या माध्यमातून निशिकांत दुबे हे भाजपमध्ये सक्रिय झाले. दुबेंनी सुरुवातीला अरुण जेटली, गोविंदाचार्यांसोबत काम केलं. प्रतिज्ञापत्रात आपल्या विरोधात नऊ गुन्हे दाखल असल्याची माहिती दुबेंनी दिली. एका उद्योजकाला दोन कोटी रुपये मागितल्याचा दुबे दाम्पत्याविरुद्ध आरोप आहे. झारखंडमधील एका कॉलेजची जमीन हडपल्याचाही आरोप त्यांच्यावर आहे. दुबेंची सभागृहात आणि सभागृहाबाहेरही अनेक वादग्रस्त वक्तव्ये यापूर्वी बघायला मिळाली. एप्रिलमध्ये तत्कालीन सरन्यायाधीशांविरुद्ध वक्तव्य. महुआ मोइत्रा लोकसभेत पैसे घेऊन प्रश्न विचारतात असा दुबेंकडून आरोप करण्यात आला.